गरीब रुग्णांच्या बेडसाठी जिल्हास्तरीय समिती स्थापणार. राज्यात अनेक रुग्णालय ही धर्मादाय रुग्णालय असून शासनाच्या सवलती घेतात. त्या बदल्यात त्यांनी रुग्णालयातील बेडच्या 10% बेड गरीब रुग्णांना मोफत व सवलतीत उपचार करण्यासाठी वापरणे गरजेचे असते. मात्र ते होत नसल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्याने यासाठी राज्यस्तरीय मदत कक्ष स्थापन करण्यात आला आहे. या कक्षाला मदत करण्यासाठी आता जिल्हास्तरीय समिती स्थापन करण्यात येणार आहे. राज्यात एकूण 456 धर्मादाय रुग्णालय आहेत. त्यामध्ये निर्धन रुग्णांसाठी 10% बेड्स आणि दुर्बल घटकांसाठी 10% बेड आरक्षित ठेवून त्यांचा उपचार करणे असा नियम आहे. उच्च न्यायालयाने याबाबत निर्णय देखील दिला आहे. निधी व न्याय विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या धर्मादाय आयुक्तांमार्फत या रुग्णालयांवर देखरेख ठेवली जाते. निर्धन गटात मोडल्या जाणाऱ्या व्यक्तीचे वार्षिक उत्पन्न हे 1,80,000च्या आत असावे. त्यांना या धर्मादाय रुग्णालयात मोफत उपचार दिले जातील. तर दुर्लभ घटकात मोडणाऱ्या व्यक्तीचे वार्षिक उत्पन्न हे 3,60,000च्या आत असावे. त्यांना सवलतीच्या दरात 50% खर्चात उपचार दिले जातील. त्यांच्याकडे पिवळे किंवा भगवे रेशन कार्ड असावे. राज्यातील 456 धर्मादाय रुग्णालयात एकूण 12,212 बेड्स उपलब्ध आहेत. या जिल्हास्तरीय समितीमध्ये जिल्हाधिकारी अध्यक्ष, 2 विधानसभा किंवा विधान परिषद सदस्य, जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयातील अधिष्ठाता, जिल्हा शल्यचिकित्सक, वैद्यकीय क्षेत्रातील समाजसेवक, वैद्यकीय क्षेत्रातील 2 तज्ज्ञ, सहाय्यक धर्मादाय आयुक्त सदस्य सचिव हे कार्यरत असतील. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या batmitv या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.